अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यावर नांदेड आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळाले अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली होती. मग नाना पटोले काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले तेव्हा कोणाला स्वातंत्र्य मिळाले असा पलटवार खासदार अशोक चव्हाण यांनी केलाय. काँग्रेसमध्ये अशोक चव्हाण आणि नाना पटोले यांच्यात सुप्त संघर्ष होता, पण एकाच पक्षात असल्याने हा संघर्ष चव्हाट्यावर आला नव्हता. पण आता दोघांचे पक्ष वेगळे झाल्यावर हा संघर्ष चव्हाट्यावर आलाय. अशोक चव्हाण यांनी ज्यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळी नांदेड जिल्हा आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळाले अशी टीका नाना पटोले यांनी काँग्रेसच्या आढावा बैठकासाठी आल्यावर केली. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले आणि मराठवाड्यात काँग्रेसने उभ्या केलेल्या लोकसभेच्या तिन्ही जागा जिंकल्या, त्यामुळे भाजपचे आभार असे पटोले म्हणाले.
सगळ्या या शक्ती मार्गाला हे शक्ती नावाचं नाव ठेवतात, तर समृद्धी मार्ग ठेवला तर समृद्धी कोणाची झाली? यांची. आणि समृद्धी यांची झाली आणि लोकांचं नुकसान झालं. तसं याचा शक्ती मार्ग. मी तुम्हाला सांगतो, आमचं सरकार आलं की मी श्वेतपत्रिका जाहीर करणार आहे. या समृद्धी मार्गामध्ये जे जे लोकांनी भ्रष्टाचार केला, तिथं जमिनी घेतलेल्या आहेत, त्याच्यावरचं श्वेतपत्रिका जाहीर करून त्यांनी ज्या शासनाच्या तिजोरीला लुटलेलं आहे त्यांच्यावर सगळ्यावर कारवाई करायची भूमिका आमची राहणार आहे. Thank you.
Nana Patole यांच्यावर टीकेवर खासदार अशोक चव्हाण यांनी पलटवार केला. राजकीय घटनेची तुलना स्वातंत्र्यासोबत करणे म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान असल्याचे चव्हाण म्हणाले. नाना पटोले ज्यावेळी काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले होते तो दिवस म्हणजे त्यांच्या मतदारसंघाचा स्वातंत्र्य दिन आहे का, असा सवाल अशोक चव्हाण यांनी उपस्थित केला. काँग्रेसमधील अंतर्गत कलहाला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले जबाबदार असून त्यामुळे आपण काँग्रेस सोडत असल्याची प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली होती. पुढे चव्हाण आणि पटोले यांच्यात चांगला शाब्दिक वाद रंगला. आता दोघेही एकमेकांच्या विरोधी पक्षात आहेत, त्यामुळे आगामी काळात हा संघर्ष आणखी वाढण्याचे चिन्हे दिसत आहेत.
त्यांनी असं म्हटलं की बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड आणि मराठवाडा स्वतंत्र झाला. म्हणजे तुम्ही तुम्हाला उद्देशून म्हणाले की तुम्ही ज्या दिवशी भाजपमध्ये प्रवेश केला त्यानंतर मराठवाडा आणि नांदेड स्वतंत्र.
मला त्यांना आठवण करून द्यायची. खरं म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा, स्वातंत्र्य सैनिकांच्या एकंदरीत बलिदानाचा हा अपमान आहे. राजकीय घटनेचा आणि स्वातंत्र्याची तुलना करणं हा अतिशय मनाचा कमीपणा आहे. स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान, राज्याला किंवा मराठवाड्याला मिळणारं स्वातंत्र्य हे फार उंचीचं आहे, अनेक लोकांचं योगदान आहे त्याच्यामध्ये. आणि पक्षप्रवेशाची तुलना जर स्वातंत्र्याशी लढ्याशी होत असेल तर मग हा स्वातंत्र्य सैनिकाचा अपमान आहे असं मला म्हणावं लागेल. आणि मला मुद्दाम पटोलेंना आठवण करून द्यायची आहे की त्यांनी ज्यावेळेस भाजप काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले तो दिवस काय समजा साकोलीच्या मतदारसंघामध्ये तो स्वातंत्र्य मानायचा का? आणि नंतर भाजपमधून पुन्हा काँग्रेसमध्ये आले तर मग पुन्हा पा भा साकोली भारत पारतंत्र्यात गेलं का? म्हणजे आपण काय बोलतो, आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेला आणि नंतर भाजपमध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये आला, हे तुमचा जो राजकीय प्रवास आहे मग त्याला काय म्हणायचं?
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.